नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो रायगडच्या राजकारणामध्ये महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली मध्ये जे एक रॉयल गार्डनमध्ये शिवसेना आणि भाजपच्या आमदारांचा सत्कार, आरोग्यमंत्र्यांचा सत्कार जो आहे महेंद्र थोरवे यांनी केलेला दिसून येते. आगामी काळामध्ये महेंद्र थोरवे रायगडच्या राजकारणामध्ये शिरकाव करू इच्छितात का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण बघितलं, त्यांनी शिवसेनेच्या आमदारांना बोलवून एक शक्ती प्रदर्शन केलं, जोरदार एक कार्यक्रम छान करण्याचा, राजकीय करण्याचा त्यांनी हेतू जरी चांगला असला तरी एक रायगडच्या राजकारणामध्ये दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्ताने उपस्थित होते. आरोग्यमंत्र्यांचा केला, भरत गोगावले यांचा सत्कार केला. मूळ मुद्दा असा उपस्थित होता की आता महेंद्र थोरवे कर्जतच्या राजकारणापलीकडे जाऊन आता सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष रायगडचे नेते आहेत आणि कोकणाचे भाग्यविधाते म्हणून त्यांची ओळख आहे, अशा नेत्याला कोंडीत पकडण्याचं काम जर आता महेंद्र थोरवे करू इच्छित आहेत का, हाही महत्त्वाचा प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे त्यांनी सत्कार केला. या सत्कारातून तटकरेंना दाखवून दिलेलं आहे की कर्जतच्या राजकारणाची सुरुवात मी केलेली आहे आणि रायगडापर्यंत मी आता येऊन ठेपणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण त्यांनी सगळ्यांना व्यासपीठावर आणलं, शिवसेना भाजपच्या आणल्या, पण मात्र आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्यांना मात्र या सत्काराला बोलवलं नाहीये. एक प्रकारे तो या सत्कारातून, या कार्यक्रमातून राजकीय संकेत देण्याचं काम जर कोण करत असेल ते महेंद्र थोरवेंनी दिलेलं आहे. त्यामुळे दोन्ही जे महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, भरत गोगावले यांनी तटकरेंना निशाणा साधला. मूळ मुद्दा असा आहे की रायगडच्या राजकारणामध्ये परत एकदा तीन नेते एकत्र येऊन सुनील तटकरेंना शह देण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे याच मुद्द्यांवर त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये आता एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये राजकारणात शिरकाव आणि किंवा राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत का, या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये जे तटकरे विरोधक आहेत ते आता फारसे कोण दिसत नाही, कोण बोलत नाही. मात्र हे तिन्ही आमदार आपल्या सोयीनुसार बोलतात, पण मात्र महेंद्र दळवी ते आहेत आक्रमकपणे आणि आतापर्यंत थेट त्यांनी जी लाईन घेतलेली आहे तटकऱ्यांच्या विरोधात जाण्याची, ती त्यांनी आतापर्यंत सोडलेली नाहीये. भरत गोगावले कधी लाईन घेतात, कधी विरोधात, कधी बाजूने. भरत गोगाव महेंद्र दळवी सुद्धा कधी बाजूला कधी विरोधात. मात्र महेंद्र थोरवेंनी आतापासून जे आहे दो साधारणपणे गेल्या अडीच वर्षापासून तर आतापर्यंत जे आहेत सातत्याने विरोधामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तटकऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल महेंद्र दळ महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये एक चेहरा शिवसेनेच्या वतीने जे देण्याचं काम जे आहे ते महेंद्र थोरवेंच्या वतीने केलं जात आहे. त्यामुळे भरत गोगावले असतील किंवा हे दळवी, आता काही दिवसानंतर तरुण तडफदार म्हणून कुणाचा चेहरा आहे तर महेंद्र दळ महेंद्र थोरवे म्हणून आहे. त्यामुळे भविष्यामध्ये रायगडच्या राजकारणामध्ये रायगडचा नेता म्हणून जर कोण होईल तर महेंद्र थोरवेंना संधी आहे, कारण भरत गोगावले सुद्धा महाडच्या सोयीनुसार राजकारण करत असतात. कारण भरत गोगावले यांना आमदार करण्यात सुनील तटकरे यांचा हा मोठा वाटा होता, कारण माणिक जगतापांना हरवायचं हरवून द्यायचं आणि भरत गोगावले जिंकून यायचं, आतापर्यंत तटकरेंची राजकीय नीती होती. त्यामुळे त्यांची दोघांची युती आहे, कुणाची भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांची, आतून बाहेरून. पण महेंद्र दळवींची पण तसं रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षासोबत किंवा ते कधी असं तसं तटकरेंसोबत आहे, परंतु कायमस्वरूपी विरोधामध्ये अजेंडावर असणारे सुनील तटकरे यांना घेरण्याचे काम महेंद्र थोरवे अनेक वर्षांपासून करतात. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्या राजकारणामागे आपण जर बघितलं, सुरेश लाडांनाही कायमस्वरूपी त्यांनी विरोधात मांडलं. आता भले जरी युती असली, महायुती असली तरी आता सोबत असले तरी पूर्वीपासून त्यांची लाईन होती, त्यांच्या सोबत जाण्याचा प्रश्नच येत नाहीये. कारण अनेकदा राजकारणामध्ये समोर विरोध करायचा, पाठीमागून युती करायच्या अनेक गोष्टी आपण पाहतो किंवा अशा घडत असतात. मात्र महेंद्र थोरवेने कायमस्वरूपी जी आपली लाईन आहे ती विरोधामध्ये नेण्याचं काम प्रयत्न केला. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये आता महेंद्र थोरवेंचा शिरकाव होतोय, रायगडच्या राजकारणामध्ये आता महेंद्र थोरवेंची एंट्री होते हे मात्र नक्की. धन्यवाद.